सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. नमस्कार, मी जान्हवी सावंत, Jai Hari Vitthal. सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा लोणंदहून फलटणच्या दिशेने मार्गस्थ झाला होता, तेव्हा लोणंदच्या पालखी तळावर वारकरी आणि भाविकांनी एकच गर्दी केली. अवघा आसमंत यावेळी ज्ञानेश्वर माऊलींच्या जयघोषानं दुमदुमून गेला. ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा फलटण मुक्कामी पोहोचला. माऊलींच्या स्वागताची तयारी जशी स्थानिक करतात तशीच अन्य संतांच्या पालख्या, दिंड्या पालखी मुक्कामी येऊन माऊलींच्या पालखीचं स्वागत करतात. अशाच एका दिंडीशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता फलटणमध्ये आहे आणि फलटणमध्ये आज माऊलींच्या पालखीचा मुक्काम आहे. आपल्यासोबत सुद्धा आत्ता एक दिंडी आहे, आपण बघूया ही दिंडी कुठून आली आहे आणि कशा पद्धतीनं ते हा सगळा प्रवास करत असतात. स्वागत आहे तुमचं. किती वर्ष तुम्ही ही दिंडी करताय?
या दिंडीला जवळपास 25 ते 30 वर्षे झालेले आहेत.
आणि काय तुमचा अनुभव असतो संपूर्ण दिंडीमध्ये? कुठून कसे प्रवास करता, किती काळ लागतो पंढरपूरला पोहोचेपर्यंत?
आम्हाला घर सोडल्यापासून आम्हाला दिंडी पंढरपूरला पोहोचेपर्यंत 20 ते 22 दिवस लागतात आणि खूप अशी मौज मजा आनंदाची वारी ही असते आमची.
कशा भावना असतात, काय असतं, तुम्ही वारी करत आहात, कसं वाटतं?
आम्हाला खूप असं वाटतंय जसे ते एक दिवाळी येते, दिवाळीच्या टायमाला जो आपण सगळे मुली माहेराला नेतो ना, तसं ही पंढरीची वारी आली म्हणजे आम्हाला एक चैत्रापासूनच वाटतं की आपण कधी जावा आणि कधी आपल्या मायबापाला भेटावा, अशी एक आम्हाला ओढ आहे.
जाईन गे माय तया पंढरपुरा भेटे ना माहेरा आपुलिया.
तसे तशी आम्हाला ओढ लागलेली आहे.
जशी लाडकी लेक माहेरला जात असती तसं हे माहेरला जाणं इतका आनंद आम्हाला वाटतो.
खूप छान, तुम्हाला सगळ्यांना भेटून आनंद झाला. आम्हाला एखादा अभंग किंवा ऐकायला मिळालं तर खूप आनंद होईल.
पांडुरंग पांडुरंग धन्य तुझी पंढरी, पांडुरंग पांडुरंग धन्य तुझी पंढरी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या द्वारी. संसारात मन नाही रमले, पंढरीच्या वाटेने निघाले पाऊले, घेऊन झेंडा खांद्यावरी झालो तुझा वार करी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या द्वारी. रामकृष्ण हरी.
वा वा वा, छान. तर ही अशा पद्धतीनं वारी ही अनेक दिंड्यांची, पालख्यांची सातत्यानं सुरू असते आणि आता जसं जसं पंढरपूर जवळ येईल तसं तसं यांच्यातला उत्साह, ही ऊर्जा, ही सकारात्मकता ही सातत्यानं वाढत राहते. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी फलटणवरून.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये कोणाला काहीच कमी पडत नाही. अगदी मूलभूत सुविधा देखील या सोहळ्यामध्ये वारकऱ्यांना दिली जाते. या वारीमध्ये सलून सेवा देणारे तसेच चर्मकार काम करणारे अनेक सेवेकरी आहेत. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता फलटण या ठिकाणी आहे. माऊलींची पालखी थोड्याच वेळामध्ये फलटणमध्ये येऊन दाखल होईल. मात्र ज्या वेळेला माऊलींची पालखी ही वेगवेगळ्या मुक्काम स्थळावरती जात असते, वारी मार्गातून जात असते, त्यावेळेला त्या त्या पालखी स्थळावरती वेगवेगळ्या सुविधा, वेगवेगळे उपक्रम हे सातत्यानं सुरू असतात. पालखीमध्ये चालणारे, ज्या दिंड्यांमधून चालणारे जे वारकरी आहेत हे साधारणतः महिनाभरापेक्षा अधिक काळ घराच्या बाहेर असतात. त्यामुळे दैनंदिन आयुष्यामध्ये त्याला लागणाऱ्या ज्या काही सोयीसुविधा आहेत या सोयीसुविधा पालखी स्थळावरती किंवा मुक्काम स्थळावरती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न अनेक सेवाभावी संस्था करत असतात आणि त्याच पद्धतीनं व्यक्ती देखील करत असतात. आता तुम्ही बघताय मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सलून व्यावसायिक आहेत. म्हणजे केस दाढी कापण्याकरता म्हणून ही जी काही अत्यंत आवश्यक असणारी सेवा आहे ती सेवा बजावण्याकरता म्हणून ही लोकं या ठिकाणी उपलब्ध असल्याचं आपण पाहतो. आपण चर्चा करूया, आपल्यासोबत माऊली आहेत आणि त्या सेवा म्हणून हे सगळं करत असतात, तर आपण त्यांच्याकडून या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. माऊली नमस्कार. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात आणि किती वर्षांपासून हे सगळं सेवा तुम्ही करताय?
हा, माझं गाव देवधानोरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. 14 वर्षे झाले मी ही सेवा करतोय. हो, 14 वर्षे झालं अखंड वारी चालू आहे माझी.
तुम्ही कुठून सेवा सुरू करता?
आळंदीपासून सेवा चालू करतो.
अच्छा.
हा.
आणि आळंदीपासून अगदी पंढरपूरपर्यंत जाता?
पंढरपूरपर्यंत.
केस दाढी कापणं वगैरे हे सगळं तुम्ही करत असता?
हो हो, केस दाढी कापणे सेवा करतो.
म्हणजे तुम्ही अजिबातच पैसे घेत नाही का नेहमीपेक्षा खूप कमी पैसे घेता?
नाही साहेब, आम्ही पुण्यामध्ये एक दिवस मोफत करतो आणि पुण्याच्या बाहेर सासवड निघाल्यानंतर दाढीला 20 रुपये आणि कठीण दाढी 60 रुपये फक्त घेतो.
अच्छा, म्हणजे जे रेग्युलर भाव असतात त्याच्यापेक्षा खूप
कमी दरात आम्ही घेतो.
बरं. आणि कसा प्रतिसाद असतो सगळ्या वारकऱ्यांचा?
चांगला प्रतिसाद मिळतो वारकऱ्यांचा. हो हो.
आपण अजूनही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. इथे ह्या ज्या काही सगळ्या सेवा तुम्ही पाहता आहात, या सेवा कशा पद्धतीनं सुरू आहेत आपण सगळेजण पाहतोय. माऊली नमस्कार, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात?
नागनाथ दगडू गायकवाड, राहणार सालेगाव, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, ओमराजे निंबाळकर.
बरं, तुम्ही किती वर्षांपासून सेवा करताय?
18 वर्ष झाली.
18 वर्ष.
18 वर्ष झाली.
आणि ही कुठून कुठे करता तुम्ही?
आळंदी ते पंढरपूर.
आळंदी ते पंढरपूर.
हो.
दरवर्षी तुम्ही येत असता?
हो, दरवर्षी.
कसा प्रतिसाद असतो वारकऱ्यांचा?
चांगला प्रतिसाद असतो.
बरं, खूप छान प्रतिसाद, कारण ही एक अत्यंत आवश्यक असणारी सेवा आपल्याला म्हणता येईल. आणखीन एक सेवा आपण या ठिकाणी बघतोय, ते म्हणजे आपण ज्या वेळेला चालतो त्यावेळेला चप्पल बऱ्याच वेळेला आपल्याला दगाफटका करते, चप्पल तुटते आणि मग अशा वेळेला नवीन चप्पल घेणं शक्य असतंच असं नाही, त्यामुळे मग जी चप्पल आहे ती दुरुस्त करणं आवश्यक असतं. त्यामुळे ते कर्मचारी व्यावसायिक आहेत आपल्याबरोबर. माऊली नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार, मी बार्शीहून आलो माऊली.
ओके, बार्शीवरून आलात. आणि किती कुठून कुठे चालता तुम्ही?
मी आळंदी ते पंढरपूर.
आळंदी ते पंढरपूर. आणि ही जी सेवा आहे ती तुम्ही अल्प दरामध्ये करत असता?
अल्प दरामध्ये देईल तेवढं घ्यायचं का? देईल तेवढं घ्यायचं.
तुम्ही मागत नाही?
हां, मागत नाही.
बरं, तर ह्या अशा पद्धतीच्या एक वेगवेगळ्या सेवा या सातत्यानं आपल्याला म्हणायला हरकत नाही की मुक्काम स्थळावरती चालू असतात. त्यामुळे या सेवांमुळं वारकऱ्यांची जी ही वारी आहे ही वारी अत्यंत सुलभ होऊ शकते असं आपल्याला निश्चितपणानं म्हणता येईल. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी फलटणहून.
ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा नुसता भक्तीचा महासागर नाहीये, तर अनेक कुटुंबासाठी उपजीविकेचं साधन निर्माण करणारा उत्सव देखील आहे. बंगळुरूमधलं एक दाम्पत्य माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये व्यवसाय करण्याची आपल्या घराण्याची परंपरा जपताना दिसतंय. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता फलटणमध्ये आहे. वारी जसं संस्कृती शिकवते, वारी जसं परंपरा शिकवते, तसं वारी जगायला शिकवते किंवा वारी हे उत्तम जगण्याचं साधन आहे, तसंच ते पोट भरण्याचं सुद्धा साधन आहे. असंच एक जोडपं आत्ता माझ्यासोबत आहे आणि ते कुठून आले, ते काय करतात, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपका नाम बताओ और आप कहाँ से आए?
सर, मेरा नाम तो विद्या कुमार है, बेंगलुरु से आई हूँ मैं, कर्नाटक से।
आपका नाम बताइए.
मेरा नाम ज्योति रानी है, मैं भी कर्नाटक से आई हूँ, बेंगलुरु.
आप हस्बैंड वाइफ हो?
Husband wife.
Husband wife.
आप ये जो वारी है कितने साल से कर रहे हो और कहाँ से कहाँ तक वारी करते हो?
सर, ये तो 50 साल से कर रहे हैं हम, नाना दादा से कर रहे हैं धंधा.
ये सब आप कहाँ से लाते हो? ये मटेरियल कहाँ से लाते हो?
ये मटेरियल्स हम आकर बेंगलुरु से भी लेते हैं, नहीं तो चेन्नई को भी ये सब मिलते हैं, वहाँ पे भी लेकर आते हैं.
जी, लेकिन ये आप अपने खुद के हाथों से तैयार करते हैं क्या?
ये मटेरियल्स लेकर आते हैं हम घर के पास, वो सब डिवाइड कर कर एक एक जोड़कर वो सब हम हार बना लेते हैं इसको.
अभी ये तो वारी का हो गया, यानी एक महीने का तो सवाल ख़त्म हो गया, आप वारी में हो इसलिए बिजनेस तो मिलता होगा, लेकिन फिर अलग जो पूरा साल है 11 महीने, वो कैसे बिताते हैं?
सर, हमको तो खेत है, बोरवेल खेत है, खेत में एग्रीकल्चर डालते हैं, सो टमाटा, मिर्ची और रागी और मक्के जोड़ा सभी हम.
तो बेसिकली आप खेती करते हैं, फार्मर है.
हम खेत भी करते हैं सर, और वो यात्रा के सीजन आया तो ऐसा माला हार और शो के फ्लावर, प्लास्टिक फ्लावर का फूल भी बिक सकते हैं, हमें बिकते हैं.
तो आप खाली वारी में ही सब बेचने आते हैं या फिर अलग अलग जगह पे भी जाते हैं?
नहीं, हम वारी के में एक सीजन पर बेचने आते हैं, फिर एग्रीकल्चर का काम घर के पास रहकर वो सब मंथ करते रहते हैं हम हर
अलग अलग जाती सर, अलग अलग तो तमिलनाडु पलानी है, महाराष्ट्र में पंढरपुर, दीपावली के सीजन, गणपति के सीजन, सो हुबली, सो महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, उड़ीसा, वो सब भी हम.
धन्यवाद और कब आपको ऑल the best. ये वारी में आपको बहुत अच्छा आपका बिझनेस हो, आपको शुभकामनाएं. आपण मी जसं मगाशी म्हटलं की वारी जगायला शिकवते. ज्या पद्धतीनं वारीतलं जे इकॉनॉमिक्स जर आपण बघितलं, अर्थकारण जर आपण बघितलं तर ते खूप मोठं आहे. वारीच्या जीवावरती चालणारे जे संसार आहेत ते संसारसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. छोटे छोटे चहावाली माणसं असतील, वडापाव विकणारी माणसं असतील किंवा काही आणखीन वेगवेगळ्या पद्धतीचं जेवणखाण विकणारी माणसं असतील, अन्य पद्धतीचे व्यवसाय करणारी माणसं असतील, या सगळ्या व्यवसायांच्या माध्यमातून अनेक कुटुंब चालतात, अनेक घरं चालतात. त्यामुळे वारी ही जशी परंपरा आहे, संस्कृती आहे, तशीच ती पोटापाण्याचं साधन उपलब्ध करून देणारी एक चांगली संस्था आहे असंही म्हणायला हरकत नाही. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी फलटणहून.
ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा ज्या ज्या गावात जातो तिथे अनेक स्तुत्य उपक्रम राबवले जातात. महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने फलटण इथे आपत्ती व्यवस्थापनाचा चित्ररथ उभा केलाय. पाहूया या चित्ररथावरील जनजागृतीपर नाट्य.
नमन माझे श्री गणराया, करी प्रेम कृपाची छाया, आम्ही लागतो आपल्या पाया पामर लीन लीनली, आम्ही लागतो आपल्या पाया पामर लीन लीनली. आपली पूर्ण कृपा बळकटे, आपण गुरु मिळाला नीट, आउट पीट नक्की गोंगट, केली ब्रह्मा विष्णूची भेट. आउट पीट आणखी गोंगट, केली ब्रह्मा विष्णूची भेट. सोमंत्र धावणी वाट लीनली नयनी, सोमंत्र धावणी वाट लीनली नयनी.
काना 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 काना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना माझ्या काना रे, तुझ्यासाठी आले वना माझ्या काना रे, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले माझ्या काना रे, तुझ्यासाठी आले वनात माझ्या काना रे, तुझ्यासाठी आले वनात.
आपत्ती आली किती बी भली आपत्ती आली, तुम्हाला जिथं बी काळजी भासल, तुम्हाला जिथं बी काळजी भासल, तुमच्या सेवेत तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन, तुमच्या सेवेला तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन,
सेवेत तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन, तुमच्या सेवेत तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन.
किती बी भली आपत्ती आली, किती बी भली आपत्ती आली, कुठं बी काळजी भासल, तुमच्या सेवेला तत्पर आसन हे महाराष्ट्राचं शासन, सेवेला तत्पर आसन हे महाराष्ट्राचं शासन,
सेवेत तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन, तुझ्या सेवेत तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
वा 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 वा, किती सुंदर वातावरण झालंय सगळीकडे. सगळीकडे भक्तीचं नामस्मरण चालू आहे. पण माझा पेंद्या, माझा पेंद्या मला कुठे दिसत नाही. माझा पेंद्या गेला तरी कुठे? अहो माऊली, तुमच्या पिशवीत आहे का माझा पेंद्या? हा, नाहीये. अहो माऊली, तुमच्या खिशात आहे का माझा पेंद्या? नाही. अहो माझा पेंद्या गेला तरी कुठे? अरे सख्या सवंगड्या पेंद्या, तू आहेस तरी कुठे? पेंद्या, ए पेंद्या.
लैला, ओ लैला, हे मुकाबला मुकाबला लैला, हे लैला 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 लैला.
याविषयी या चित्ररथाचे व्यवस्थापक विनायक सईद यांच्याकडून माहिती जाणून घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूया.
Jai Hari Vitthal. मी आता फलटणमध्ये आहे आणि फलटणमध्ये माऊलींच्या पालखीचा आज विसावा आहे, आज मुक्काम आहे आणि या मुक्काम स्थळावरती जी असंख्य गर्दी होते, भाविक येतात, वेगवेगळ्या ठिकाणाहून वारकरी या ठिकाणी आलेले असतात, त्यामुळे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी चालतात. आता आज जो उपक्रम आपल्यासमोर सादर झालेला आहे आणि हा उपक्रम आहे महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचा. ज्या प्रमाणामध्ये वारकरी आत्ता सहभागी झालेले आहेत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून, त्या भागातून आलेल्या वारकऱ्यांना ही माहिती मिळावी, जनजागृती व्हावी, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आपलं नाव सांगा आणि हा जो काही उपक्रम आपल्या शासनाच्या माध्यमातून राबवला जातोय त्याच्याविषयी माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव विनायक सईद. बेसिकली हा उपक्रम करण्यामागचा आमचा हेतूच तो आहे की जे काही वारकरी ह्या वारीमध्ये येतात, आपत्तीमधून येणारे जे संकट असतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि सरकार कधी पोहोचेल याच्यापेक्षा तुम्ही स्वतः त्याची काळजी घेऊन पटकन त्याचं निरसन होईल या अनुषंगाने हा केलेला उपक्रम आहे. याच्यामध्ये बेसिकली आपण तीन वेगवेगळे सेगमेंट आहेत. एक चित्ररथ आहे, एक LED van आहे आणि एक आपला बूथ आहे ज्याच्यातून आपण त्यांना पत्र देतो आहे. LED व्हॅनमधून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलेले एव्हीज आहेत, त्याच्यातून त्याचं काय काय पद्धतीची तुम्ही काळजी घेतली पाहिजे आणि जो व्हॅन आहे त्याच्यातून आपण पथनाट्य, लोककला, शायरी याच्यातून लोककलाकाराच्या माध्यमातून वारकऱ्यांपर्यंत आपण अशी माहिती पोहोचवते की अशा काळात तुम्हाला कशा पद्धतीची काळजी घेतली गेली पाहिजे आपत्तीच्यामध्ये. जसं याच्यात नैसर्गिक आपत्ती असतील किंवा आगीच्या असतील, ह्या सगळ्यांच्याबद्दलची बेसिक माहिती आपण ह्या चित्ररथाच्या माध्यमातून आपण त्या वारकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय.
हे तुम्ही कुठे कुठे करता?
बेसिकली जिथे मुक्कामाचं ठिकाण असेल त्याच्या आधी जाऊन आपण त्या गावकऱ्यांपर्यंत ह्या माध्यमाचा उपयोग त्या वारकऱ्यांपर्यंत करत असतो आपण त्याचा.
आणि हे आळंदी ते पंढरपूर वारी मार्गावर चालतं.
बेसिकली ह्या दोन्ही रूटला म्हणजे आळंदीचा रूट आहे आणि देहूचा रूट, ह्या आपण दिवसभरात जवळजवळ एक 8 ते 9 कार्यक्रम ह्या वारकऱ्यांपर्यंत करत असतो. आत्तापर्यंतच्या अनुषंगाने आम्ही दिवसभरात जवळजवळ एक 12 ते 15 हजार वारकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि जो दररोजचा इझिली आम्हाला इझिली वारकरी तिथे पोहोचतात आहे. आणि वारकऱ्यांच्या खूप म्हणजे अशा वेगळ्या उपक्रमामुळे चांगल्या प्रतिक्रिया आम्हाला येतात आहे की त्यांना ह्या माहितीचा जो फायदा होतो आहे त्याच्यामुळे जितकं काही अजून येणाऱ्या दिवसामध्ये वारकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल तेवढा आम्ही नक्कीच हा आमचा प्रयत्न असेल.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल. वारकऱ्यांना जनजागृती व्हावी, वेगवेगळ्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या वारकऱ्यांपर्यंत पोहोचाव्यात आणि आपत्ती व्यवस्थापनासारखा एक जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्यावरती जनजागृती व्हावी, हा या सगळ्या पाठीमागचा उद्देश आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी फलटणहून.
संत सोपान काका महाराज यांचा पालखी सोहळा बारामती तालुक्यातील माळेगावचा मुक्काम आटपून बारामती शहरामध्ये दाखल झालेला आहे. या पालखी सोहळ्यामध्ये हजारो वैष्णव पायी चालत आहेत. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकारामचा गजर करत ऊन वारा पावसाची तमा न बाळगता वैष्णव भक्त आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरीला निघाले आहेत. आजचा संत सोपान काका महाराज पालखी सोहळ्याचा मुक्काम बारामती येथील शारदा प्रांगण या ठिकाणी होणार आहे. Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरं देणाऱ्या भाविकांना राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीने आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहूयात.
Jai Hari Vitthal. Jai Hari Vitthal या कार्यक्रमाच्या प्रश्नमंजुषेमध्ये आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आत्ता सुद्धा माझ्याबरोबर एक दिंडी आहे, वारकरी आहेत आणि या वारकऱ्यांना मी प्रश्न विचारेन नेहमीप्रमाणे आणि जे योग्य उत्तर देतील त्यांना आमच्या राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीनं मिळणारं एक छोटंसं गिफ्ट. चला तर मग आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया, आजच्या प्रश्नोत्तरांना सुरुवात करूया. माऊली, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हा सगळ्यांसाठी, ज्यांना उत्तर येते त्यांनी आपला हात वरती करायचा आहे. पसायदान जे आहे त्या पसायदानाची सुरुवात काय आहे? पसायदानाची सुरुवात या माऊली या.
तुमचं नाव सांगा.
युवराज पाटील.
कुठून आला?
चांदोली.
चांदोली.
चांदोली हे शाहूवाडी तालुक्यात, कोल्हापूर जिल्हा.
कुठं आले? सांगा, पसायदानाची सुरुवात काय आहे?
आता विश्वात्मके देवे.
बरोबर. आता विश्वात्मके देवे ही पसायदानाची सुरुवात आहे. तुम्हाला चार ओळी म्हणता येतील तर म्हणा.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोसावे, तोसोनी मज द्यावे पसायदाने. म्हणजे विश्वव्यापक परमात्म्याकडं माझ्या ज्ञानोबारायांनी मागणं मागितले, ए विश्वात्मक देवा, मी तुझ्यासमोर दान मागतो. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोसावे आणि तोसोनी संतुष्ट होऊन समाधान होऊन मला ते दान मला द्यावं अशी मागणी.
वा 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 वा, सुंदर माहिती यांनी सांगितलेली आहे. अभिनंदन. आणि बक्षीस मिळालंय म्हणूनही तुमचं अभिनंदन. राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीनं हे एक छोटंसं गिफ्ट. अभिनंदन. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आता पुढचा प्रश्न. हा प्रश्न बहुतेक सगळ्यांना उत्तर येईल, महिलांनी प्रयत्न करा. वारकरी संप्रदायाचा गुरुमंत्र काय आहे? वारकरी संप्रदायाचा, या या, नाव सांगा तुमचं.
मालन विठ्ठल साळुंके.
कुठून आलात?
कराडवरून.
कराडवरून. सांगा, काय आहे गुरुमंत्र?
रामकृष्ण हरी.
अगदी बरोबर, रामकृष्ण हरी हा वारकरी संप्रदायाचा गुरुमंत्र आहे. आपण जोरदार टाळ्यांनी यांचंही स्वागत करूया, अभिनंदन करूया आणि त्यांना आमच्या महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीनं ही एक छोटीशी भेट. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीनं ही एक छोटीशी भेट. अभिनंदन तुमचं. पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. आता या प्रश्नाचं उत्तर तर अगदी सोपं आहे, बऱ्याच जणांना येईल. आपण या भागाला संधी देऊया. माऊलींनी वेद वदवले सगळ्यांना माहिती आहे. कोणत्या प्राण्याच्या मुखातून माऊलींनी वेद वदवले? या माऊली,
रेड्याच्या मुखाने वेद वडलेले, रेड्याच्या मुखाने.
तुमचं नाव सांगा.
जनार्दन विठोबा साळुंके, कडेगाववरनं.
कुठून आला? कडेगाव.
हो.
हा, आता सांगा, कोणाच्या तोंडातून वेद वदवले?
रेड्याच्या मुखातून वेद वडले.
अगदी उत्तर बरोबर आहे, रेड्याच्या मुखातून माऊलींनी वेद वदवले. आमचे प्रायोजक ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं हे एक छोटंसं गिफ्ट. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आणि आता शेवटचा प्रश्न. हाही प्रश्न तुम्हाला येईल, कारण तुम्ही जर सगळेजण करत असाल. महिलांनी प्रयत्न करा शक्यतो. कोणत्या विधीनंतर दररोज माऊलींचा सोहळा मुक्कामी विसावतो? आधी काय होतं आणि त्यानंतर माऊलींचा पालखी सोहळा विसावतो? जी, यापुढे. नाव सांगा तुमचं.
सुभाष चव्हाण.
कुठून आलात?
शिराळा, 32 शिराळा.
32 शिराळा, सांगली.
हो, सांगली.
उत्तर सांगा.
माऊलीच्या आरतीनंतर, माऊलीचा समाधीच्या आरतीनंतर.
बरोबर, माऊलींचं उत्तर अगदी बरोबर आहे. समाज आरती होते आणि त्या समाज आरतीनंतर माऊलींचा पालखी सोहळा हा मुक्कामी विसावतो. राजबिंदू या प्रायोजकांच्या वतीने एक छोटंसं गिफ्ट. अभिनंदन तुमचं माऊली. आणि या उत्तराबरोबरच मी आजच्या प्रश्नमंजुषेमध्ये इथेच थांबतोय. धन्यवाद.
यारे नाचू प्रेमानंदे विठ्ठल नामाची या छंदे, यारे नाचू प्रेमानंदे जाऊ म्हणती पंढरीची वाटे, कळी काळा भय वाटे, यारे नाचू प्रेमानंदे. जय हरी विठ्ठल सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold sales, Rajshri lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये आज इतकंच. रामकृष्ण हरी.